नारायणगाव येथील गोकुळ दूध डेअरीसमोर हातात धारदार लोखंडी कोयता घेऊन दहशत करणाऱ्या एका जणाला नारायणगाव पोलिसांनी रंगेहात पकडले. बुधवार दिनांक तीस रोजी मध्यरात्री आरोपी राहुल राम हजोरे गौतम, वय सत्तावीस, राहणार कोल्हेमळा, नारायणगाव, हा गोकुळ दूध डेअरीसमोर कोल्हेमळा रस्त्यावर धारदार लोखंडी कोयता घेऊन दहशत करत असताना निदर्शनास आला. याबाबतची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्याला नारायणगाव पोलिसांनी तात्काळ अटक केली. या आरोपीला आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावल्याने त्याची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, हवालदार घोडे, मंगेश लोखंडे, शैलेश वाघमारे, दत्ता ढेंबरे, गोरक्ष हासे, थोरात, केंद्रे, कोतकर, कोळी यांच्या पथकाने केली. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील करीत आहेत.